महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न आहे असं राजाभाऊ फड यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडेंनी या प्रकरणात पोलिसांवर दबाव टाकला असं राजाभाऊ फड यांनी म्हटलंय. राजकारणामध्ये विरोधक उभा राहू नये अशी मुंडेंची वृत्ती अशी टीका देखील फड यांनी केली आहे. धनंजय मुंडेंनी या प्रकरणात राजीनामा द्यायला हवा अशी मागणी सुद्धा राजाभाऊ फड यांनी केली आहे.
महादेव मुंडे प्रकरण हत्या प्रकरणी जे आरोपी होते त्यांना न अटक करता राजाभाऊ फड यांना आरोपी करा असा दबाव मंत्री महोदय धनंजय मुंडे यांचा पोलीस प्रशासनावर होता. आणि ते का होता? एक तर पळीच येणारी विधानसभा निवडणूक मी पवार साहेबाच्या पक्षाकडून लढवू नये म्हणून धनंजय मुंडेंनी मला आरोपी करण्यासाठी पोलीस प्रशासनावर दबाव टाकला होता. आणि हे पळीत चालू आहे. एक तर कोणत्या तरी खोट्या केसमध्ये अडकायचं नाही तर मारून टाकायचं, पण विरोध तिथं तयार विरोधक तयार झाला नाही पाहिजे, दुसरा समाजात कुणी राजकारणात मोठा झाला नाही पाहिजे, म्हणून माझं नाव या, या प्रकरणात अडकण्यासाठी
महादेव मुंडे परळी तालुक्यामधील भोपळा या
प्रशासन.
महादेव मुंडे परळी तालुक्यामधील भोपळा या गावातील मूळ रहिवाशी. महादेव मुंडे दोन हजार बावीसच्या आसपास अंबेजोगाईमध्ये वास्तव्यास असल्याची माहिती आहे. महादेव दत्तू मुंडे यांची बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी तहसील कार्यालयासमोर हत्या झाली. महादेव मुंडेंच्या गळ्यावर आणि गालावर धारदार शस्त्रानं वार केल्याच्या जखमा होत्या. आर्थिक व्यवहारातून हा प्रकार झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाचा अद्यापही तपास सुरूच आहे, मात्र अजूनही कुणालाही अटक झालेली नाही.
अंजली दमानिया यांनी पोलीस महा